एखादी व्यक्ती चूक करते, चूक करते म्हणजे काय करते, कदाचित ती दुसऱ्याविषयी करीत असेल किंवा तुमच्याविषयी करत असेल, परंतु तुम्हाला क्रोध येतो. जो क्रोध तुम्हाला येतो तो त्रास तुम्हालाच होत असतो, परंतु वास्तविक समोरच्याने केलेली चूक ही तुम्हाला क्रोध आवरण्याची एक संधी देत असते, तुम्हाला क्षमा करण्याची एक संधी देत असते, तुम्हाला दया निर्माण करण्याची एक संधीच देत असते. दुसरी व्यक्ती चूक करते, चुकीची वागते, तेव्हा तुम्हाला क्रोध येतो, तुम्हाला राग येतो, त्याचा त्रास तुम्हालाच होतो. कारण चूक करणारी व्यक्ती कदाचित दुसऱ्याच क्षणी तिथून तुमच्या समोरून निघून गेलेली असते. दुसरा चुकीचा वागल्याने तुम्हाला जेव्हा राग येतो तेव्हा तुम्हाला राग आवरण्याची, क्रोध आवरण्याची एक संधी असते. जेव्हा तुम्ही क्रोध आवरता त्यामुळे तुमच्या क्रोधाचे रूपांतर संयमात होत असते. आणि जेव्हा तुम्ही संयम पालन करता म्हणजे काय करता, तर त्या संयमाने एक प्रकारे क्षमा करण्याची तुमच्यामध्ये प्रवृत्ती निर्माण नकळतपणे होत असते. जेव्हा क्षमा निर्माण करता तेव्हा तुमच्यामध्ये दयाभाव निर्माण होत असतो. आणि जेव्हा दयाभाव वाढीस लागला तेव्हा सुख, शांती, समाधान हे तुमच्या जीवनामध्ये निश्चितच मिळणार असते, मिळत असते. एखादी व्यक्ती चुकीची वागते तेव्हा तीच व्यक्ती जणू तुमच्यामधील चांगले गुण वाढवण्याची तुम्हाला संधीच देते, न कळतपणे तुम्हाला सहाय्य करत असे. अशा वृत्तीने तुम्ही जर त्या प्रसंगाकडे, तुमच्या जीवनाकडे बघत असाल तर निश्चितच तुम्ही सदमार्गावर चालला आहात आणि चालता आहात यात संशय घेण्याचं कारण नाही. कारण हा क्रोध आवरता येत नाही, क्षुल्लक कारणावरून सुद्धा तुम्हाला राग येत असतो, क्रोध येत असतो. म्हणून तो जर संयमित केला तर सर्व जीवनातील पुढच्या क्रिया घडून मग तुम्हाला शांतीपर्यंत त्याच पोचवत असतात. म्हणून ती एक संधी म्हणून आपल्या जीवनात हे गुण अवगत करावे. जय श्रीकृष्ण.